संस्कृती कला दर्पण आपण ते सादर करतोय.
कोळी सीफूड फेस्टिवल बोलला का चिंबोरी. आता तुम्हाला कॅमेरे समजत नाही मी हा बघा.
मग ते टकली करताना त्याला कोंबड्या पण येतात, बुट्टा डोका. टेरेन्स, कैसा वाटतंय?
एकदम मस्त, एकदम छान.
जेवलास का? जेवलास?
जेवलंस पण आणि हजम पण झालं.
काय पापलेटा खाल्लीस का मांदेली?
पापलेट.
ब्लॉग बघितला, कसा वाटला?
फिरायचे रातभर फिर, माझ्या बापाचं काय जातंय?
कुठे फिरा? हॅलो गाईज, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि कालचा ट्रॉम्बे कोली फेस्ट झाला, त्याच्यानंतर दिवाला सॉरी दिवा कोळीवाडा फेस्टिवल झाला आणि आता आपण चाललोय सहज, मी आणि कोमल चाललोय ट्रॉम्बेलाच चाललोय आणि तिथून ताईकडे जाणार आहे, स्वप्ना ताईकडे. तर व्लॉगमध्ये तुमचं आता welcome आहे आणि जी लोकं नवीन असतील तर पहिला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण की असे खूप सारे डेली व्लॉगिंग येत असतात आणि तुम्हाला आवडेल. डेली व्लॉगिंग तर करतच असतो मी, पण असे इन्फॉर्मेशन व्हिडिओज पण बनवत असेल जे तुम्हाला लोकांना आवडेल. आणि माझ्या चॅनलवरती मोस्टली आगरी कोळी कंटेंट असतात, जे आपल्या समाजात काय असे काय गोष्टी असतात आपण लोकांपर्यंत आपण पोचवतो. तर मी पण असे काही व्हिडिओज काढतो, लोकांना आवडतात, लोकं कमेंट पण करतात. आणि एक सांगू की मला हे सर्व व्हिडिओज काढायला खूप आवडतात, खूप म्हणजे खूप आवडतात, कारण की इन्फॉर्मेशन व्हिडिओज असतात आणि माझ्या चॅनलवरती तुम्हाला माझ्या पद्धतीने इन्फॉर्मेशन व्हिडिओज बघायला भेटतीलच. तर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जी आपली फॅमिली ती तर आहेच. तर चला आता निघतोय मी, कोमलला घेतोय. नेहमीप्रमाणे कोमल लेट असते, आज बडबडणार आहे मी तिला, तुम्ही बघा आज तिला मी कसं बडबडणार आहे. असतेच काय
असंच.
नेहमी नेहमी नेहमीच आहे बाई, नेहमीच. तुम्हाला मी काय सांगितलेला की आज मी हिला बोलणार, काही पण करून बोलणार आहे, काही फायदा नाही. सांग किती वाजता निघणार होती
आपण सात वाजता, आठ वाजता.
आणि निघालो किती वाजता? आठ वाजता. सात नाही, त्याच्या पण पहिला निघणार होतो. तुम्हाला माहिती आहे हिच्यासाठी मी तिथं जिथं कार्यक्रम होता ना दुपारी, तिथं नाही गेलो मी. का असं, कारण की मला यायला साडेसात वाजले असते तिकडून, परत हिला उशीर झाला असा, कारण की नाही गेलो मी, कारण की तुला बोललो नाही मी, नाही विसरलो बोलण्या घंटावाला इथं आल्या आल्या आमचं भलताच टॉपिक चालू भेटल्यावरती.
तू नाही गेला? अय्या, आमचं संपतच नाहीत गप्पा.
हां, आणि कारण की तिथून यायला मला साडेसात वाजले, परत मी दिव्याला येणार, गाडी घेणार, परत तिला घ्यायला जाणार आणि तेच झालं शेवटी, तेवढाच वेळ झाला. असं आता वाटतं की वेळ पण नसतं झाला, हिच्यासाठी मला पोचावं लागतं लवकर. काय बोलण्याचा आम्ही जाते, मला असं वाटतं आम्ही जिथे पण जातो ना फक्त खायलाच जातो.
आता इथं पोचणार आहे, बघू आता इथे काय सोय. हिची जर सोय असेल तिथं नॉनव्हेज नुसता सुरमई व सुरमई नाही का दुखतात आहे ना.
हा, माझे गाल दुखतात.
मस्त दिसते पण छान दिसते आज कोमल.
Thank you.
Pink आणि ब्लश, काय बोलते, ब्लश करते, मॅच करते तिचा फेस आणि तिचा ड्रेस मॅच करते.
ब्लश करते.
तिला मी बोललो की काय एवढी भारी म्हणून आलेस.
हा, आले आले असं बोलला, मला समजलंच नाही. मी नॉर्मल ड्रेस वेअर करून आली आहे.
नाही चांगली दिसते. तुम्ही तिच्या इन्स्टावर रील्स बघितली असेल किंवा पोस्ट केली असेल तिने स्टोरी तेवढ्यात, आणि खरोखर भारी दिसते. चला आता ट्रॅफिक पण एवढी आहे, खूप ट्रॅफिक आहे, पोचायला किती वाजतील काय माहित.
Thank you.
चला तसंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही.
गुलाबी शेला चिंत्या दादा गेला जीव झाला वेळा. तुझ्या घरात नाही पाणी घागर होतानी रे गोपाळा.
दोन तीन चार गोपाळ परतली पोरं.
बोल बजरंग, बोल कृष्ण भगवान की. आणि ही ट्रॉम्बेची मानाची तीन थराचा एका महिला बचत गटाचा जोरदार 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 डान्स. आपले मोबाईल चालू करायचे आहे. हे क्षण परत भविष्यामध्ये कधी येणार नाही. इतक्या संस्कृतीशी बांधिलकी असलेला संस्कृती कला दर्पण आपण ते सादर करतोय. अर्थात संस्कृती माझी कोल्यांची.
रीट सणाला चल बारावीला आम्ही माईचे मत माऊलीला.
नाताळचे रीत सणाला, चल बारावीला आणि माहीमचे मत माऊलीला.
सण आईलाई सण आईलाई रीटा बारावीचा सण
Honorable guest Mister Terence. नाही, मजा नाही आली. अजून थोडस किरण. Lovely, once more. Terence, कैसा वाटतंय?
एकदम मस्त, एकदम छान.
जेवलास का? जेवलास
जेवलंच पण आणि हजम पण झालं.
काय? पापलेटा खाल्लीस का मांदेली?
पापलेट.
क्या बात आहे. आणि सगळ्याच प- सगळ्या परप्रांतीयांचा पापलेट हा फेवरेट आहे, कारण पापलेटमध्ये जास्त काही घाण नसते, स्मेल येत नाही, खायला टेस्टी असतो, महागडा असतो, पण टेस्ट मात्र एकदम नसते. जोरदार टाळ्या आमच्या टेरेन्ससाठी झाल्या पाहिजेत. सेव्हन्टी एम एम पडद्यावरती ज्याच्यावरती आपण भरभरून प्रेम करतो, फक्त इंडिया नाही तर भारताबाहेर, म्हणजे होल इन वर्ल्डमध्ये ज्याचं आदराने नाव घेतलं.
माफ करा, मी मी हिंदी <laughs> मैं हिंदी में बात करूंगा ताकि कोई गलती ना हो. बट the Trombay Koli fest जो आयोजन किया है, सभी जो ऑर्गेनाइजर्स हैं और जो यहाँ पर प्रस्तुत है, बहुत बहुत शुक्रिया. um, बहुत गर्व की बात है, ये ज़रूर कहूँगा कि जो ओरिज मुंबई के ओरिजिनल इनहेबिटेंट्स हैं वो कोली ही हैं. तो एक जोरदार तालियां आप सबके लिए. ये ट्रू है, जो ओजीज है मुंबई के वो कोली ही हैं एंड uh, उन्होंने ये संस्कृति जुड़े.
अरे येता जाता ना होर, करी देवाला नमस्कार. येता जाता ना होर, करी देवाला नमस्कार. कवरे गावानी शोधिला, देव भेटला नाही कोणाला. अरे दिवाले गावचा मानयो मोठा ठेविला. अरे दिवाले गावचा मानयो मोठा ठेविला.
अरे दिवाले गावचा यो बैरी देवा, ये दिवाले गावचा यो बैरी देवा, दर्या पाण्यान बसला
यो बैरी देवा, दिवाले गावचा यो बैरी देवा.
दर्या पाण्यान बसलाय मनान रकोल्यांचे मदतीला, दर्या पाण्यान बसलाय मनान रकोल्यांचे.
आणि खरंच कोमल, तुझे खूप खूप धन्यवाद. आज ट्रॉम्बेला तू भेट दिल्याबद्दल. बऱ्याच वेळा तुझे आम्ही गाणी बघत असतो आणि खूप चांगली लॉयल कलाकार आहेस तू, आपल्या कलेशी प्रामाणिक देखील आहेस. आपण कोमलचा इथं सत्कार करतोय. अर्थात ट्रॉम्बेची ही मानाची सन्मानाची आपण तिला टोपी बहाल करतोय आणि आपल्या कार्यक्रमाचा मोमेंटो देतोय, त्यांना सन्मान चिन्ह देतोय. आणि प्रत्येकाच्या दारा दारामध्ये एक तुळशी वृंदावन असतं. हीच तुळ तुळशी माता देऊन आपण तिला सांगतोय की आपली संस्कृती नक्कीच आपण टिकवली पाहिजे, जपली पाहिजे.
फोटो काढायला सोनलच्या आल्यात, फॅन फॉलोईंग भेटलेले आहेत. आणि इथं बघा क्राऊड, सेल्फी घेण्यासाठी क्राऊड भरलेला आहे पूर्ण. नाही खाण्यासाठी झाले
बस रे, काही नको बोलू.
नाही, ऍक्च्युली लेट झाला आणि खूप लेट झाला.
नमस्कार मंडळी, बोला
जेवणार असं चिमणी सारखंच.
की तुम्हाला माहिती आहे किती पण भारी असतं ना, तर आमचा खाना, मुलींचा खाना किती असतो.
सदानंदाचा, अरे कोळी एकजुटीचा.
आणि मुलींचं जाऊ दे, पण माझं माहितीये
आज
तुझा हा
तिकडे पण क्लब मध्ये एक म्हणजे
म्हणजे आमच्या
एव एवढा
आम्हाला डिशेस पण नसतात माहित.
आनंदाला उधाण आलेला आहे.
डिशेस डिशेस नव्हता, कारण की आणि आम्ही नाचवतो, आम्हाला नाही एवढा.
कणाबगी तर आपले हे ट्रॉम्बेचे जे काय आपले युवा मंडळ आहे, वैभव असून दे,
हे बघा, ही खरोखर एवढाच खाते. आता इकडे एवढा आहे बघ, एवढूसच खाशील नाही, एवढं एवढा आणलाय
हा,
सागर असून दे, संजय असून दे, यांचू यो जो सत्कार केलेला आहे, सत्काराबद्दल आनंद जायला आनंद.
बघा, एवढा सर्व आणलाय. आता काय माहित ती पण एकटी. बघूया आज कोमल किती खाते. नाही खाणार, मला माहित एवढीच खाणार आहे ती.
मग ते टपली करताना त्याला कोंबड्या पण येतात, लुटतात, डोक्यावर पक्का गुलाल टाकतात. मग ती आई पक्की नटतं, पस्तीस चाळीस हजाराचा मेकअप करतं, दोन चार बकरं, पाच सहा बस, दोन चार बॉक्स, पाण्याचं हो पाण्याचं.
कोमलला एवढे सर्व डिशेस आहे, पण ती खाणार एवढीच आहे, एवढीच फक्त. आणि ते पण अर्धी भाकर खाते. एवढा बघा, सांगा टेस्ट करणार ना फक्त.
अर्धी पण नाही, चौथ
तुझा हा तो
चौथ खाणार.
हे बघा एकटी खाणार आहे.
कल्याणचा तिसाई,
इथं आपला व्हेज गाईज, इथं व्हेज आहे आणि इथं नॉन व्हेज
हा तिसाईला बी आपण अशी जत्रा करत असतो.
हे व्हेज आहे.
नाही, हे नॉन व्हेज आहे, हे इथं व्हेज आहे.
त्याला बी आपण नक्कीच रविवारचा कार्यक्रम असतो, त्याची बी माहिती आवडून
चाफ्याला गोरू येती गो, चाफ्याला गोरू येती. आई तुझे दाराशी दार
हाय, कसे आहेत? आज परत भेटले मला तुम्ही लोक. कसं वाटतं आज जास्त गर्दी आहे ना? ब्लॉग बघितला, कसा वाटला? मस्त वाटला ना? आता किती वाजेपर्यंत जेवला का तुम्ही? काय खाल्ला का नाही? काय हे बघूनच पोट भरलाय नाही का? आहे तिकडं ते जिथं जेवतात ना व्ही I P लोक तिकडे आहेत. जा तिकडे जायचं असेल तर. मी जरा व्हिडिओ काढतोय. अच्छा, असा पण असतो का? मग ठीक आहे, मी जाताना इकडून हाणेन ना मग तुम्हाला, मग तेव्हा भेट करा. चालेल, चला बाय. या साईडून क्राऊड बघा आज किती आहे. त्या दिवशी तर एवढा क्राऊड नव्हता, आज खूप म्हणजे खूप जास्त क्राऊड आहे आणि सर्व स्टॉल आहेत. तुम्ही मागच्या साईडला मी थोडासा दाखवेन तुम्हाला, एवढा भरून राहिलेला आहे ना पूर्ण स्टॉल, काहीच नाही म्हणजे काही खाली नाही. लोक सॅटर्डे एवढं जागा नाहीये बसण्यासाठी, उभा राहण्यासाठी, आणि खरोखर खूप भारी आहे. या साईडून पाहू शकता तुम्ही. बघा कोली सीफूड फेस्टिवल बोलला का चिंबोरी. आता तुम्हाला कॅमेरे समजत नाही, मी बघा याच्यापेक्षा मोठे म्हणजे चिंबोरी, विचार करा. आणि आमचा इथं मोठा चिंबोरी मॅन आलेला आहे, गावातला भाई. आणि इथं वहिनी पण आलेली आहे, फॅमिली घेऊन आलेला आहे एन्जॉय करायला. भाई कोण आहे आपल्या इथं?
माझी बहीण आहे इथे.
आणि दुसरं आपले माहुलमध्ये पण आहेत ना कोण?
हा, माहुलमधले बी आहेत, माझे भाऊजी आहेत बसले तिथे.
माहुलमध्ये. अच्छा, हे बघा इथे भाऊजी आहेत, भेटलेले काल मला दीदी भेटलेली, भेटली मला, मी बोललो हा पहिल्या दिवशी येऊन गेल्या मी.
हा, म्हणजे तू येऊन गेलता आधी, तुझा हिशोबच वेगळा मामा.
मग विषय आहे का विषय? अरे पहिल्या दिवशी पण आमंत्रण होता ना त्या, हे मला बोलता चार दिवस आहे, बरं कसा जमल म्हणा.
अरे दरवर्षी दरवर्षी एक नंबर फेस्टिवल होतो ह्यो.
नाही छान, मला आमंत्रण असतं ते फेस्टिवलचा. आणि इथं बसलेत, कसं वाटलं भाई? मच्छी विच्छी कशी आहे?
अरे मच्छी सगळ्याच खाली मिली इथे, खाले शिवाय जाणार नाही.
<laughs> चला चला, खूप छान. आणि भाई, भाई तुझा स्टॉल तुझाच आहे का? अच्छा, कोली स्वाद म्हणजे हा कोली फेस्टचा स्टॉल. तुझं नाव काय? तुझं नाव काय? ओमकार. ओके. आणि हा का, खूप छान, खूप छान, भेटून तुला खूप छान वाटला. चला वहिनी, कसं वाटतंय खाऊन? वै- वहिनी नेहमी माझा ब्लॉग बघत असते आणि मला फीडबॅक देत असते, ब्लॉग कसा वाटला, कसे काय गोष्टी असतात.
तिथं झाले.
आणि thank you. चलो आता आम्ही निकलते जरा स्टेजवर. स्टेजवरती काही लोक आलेले आहेत, आपले जे आहेत वाजवणारे वादक सर्व ओळखीचे आहेत, त्यांना जराशी भेट घेतो. चाललो किरण भाऊ, बरेच दिवसांनी भेटून पण बदलापूर नंतर आता भेटलाय. आणि किरण वेलेबद्दल मी तुम्हाला नंतर सांगेनच कोण आहे काय आहे, मोठी हस्ती आहे.
धन्यवाद दादा, तुझे खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा आपण सुंदर कार्यक्रम इथे सादर करतोय.
आणि इथं आपले आहे दादा मस्तपैकी. चलो निकलते निकलतो, चलो चलो चलो, bye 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 bye.
निलेश यांचं एक डुएट गाणं आपण ऐकूयात. अर्थात इथं फरमाईश ती गाडी पण आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय.
आणि मस्तपैकी आता इथून निघतोय स्टेजवरून.
सिक्वेन्सच्या व्यतिरिक्त ती गाडी आहे.
हा स्टेज आहे आपला आणि इथून पूर्ण आजचा ऑर्केस्ट्रा पूर्ण कार्यक्रम चालू होता.
निलेश आणि जागृती यांना मंचावर मी आमंत्रित करतो. पुन्हा एकदा शशांक आणि गायक कलाकार पौर्णिमा यांचं मी खूप खूप धन्यवाद आहे.
आणि सुशांत दादा इथे आहेत. शशांक दादा खूप छान, खूप छान.
नंतर कलाकारांची निवड करून देणारच आहे.
<laughs> ए गाणी माउंट माऊलीचा एक नंबर बोलला दादा.
आज आपल्या कार्यक्रमाचे प्रति महारथी महाराष्ट्रातले सगळे कलाकार आहेत, त्यांचे मी आज खूप खूप धन्यवाद.
विश हार्ड, एकदम हार्ड.
निलेश, जागृती
चला आपले कालचे मेंबर भेटले जे आपल्या व्लॉग मध्ये होते. कसं वाटलं ते पहिल्या दिवशीचा व्लॉग?
एक नंबर, एक नंबर ब्लॉग होता.
मस्त. आणि तुम्ही आज केला का डान्स होता ना तुमचा, नव्हता का?
नाही नव्हता.
नाचला ना आता, नाचला का लास्टला?
लास्टला लास्टला.
चल मग बाय.
शेअर न करणार, पण जागृती तू आज
एकविरा माता की. कसं वाटतं तुम्हाला लोकांना इकडे आल्यावर? आणि फुल मजा करतात हे इकडं.
फ्लूटवरती आज आहे
पूर्ण फॅमिली फ्रेंड्स वगैरे सर्व आलेत का तुम्ही? चला बाय, भेटू, बाय बाय. आणि असाच हा पूर्ण क्राऊड भरलेला आहे इथं पूर्णपणे. इथं पाहू शकता तुम्ही हा. आणि त्या त्या साईडला लावले ऑर्केस्ट्रा.
वसईवरून आमचे हे कलाकार इथे दाखवत असतात,
चला जाता जाता इथे एक बर्गर हॉलिक्स म्हणून आपल्याला स्टॉल भेटलाय. आणि इथं भाऊ बर्गर हॉलिक्स वैशिष्ट्य काय आहे आपल्याला, म्हणजे इथं काय वैशिष्ट्य आहे का लोक आपल्याकडे येतील?
वैशिष्ट्य आपल्या वैशिष्ट्य आपल्या आपल्याकडे स्पेशल आहे chicken wings, buffalo hot chicken wings. त्यामध्ये आपल्याला चिकन लोडेड फ्राईज आहे. आमचा स्पेशल एक आहे ब्लॅक ड्रॅगन बर्गर. स्पेशली हा तुम्हाला कुठेच ऑलमोस्ट भेटणार नाही आपल्याकडे.
पण याच्यात काय असं काय ब्लॅक म्हणून काय दिसतं आणि काय त्याच्यात असं?
ब्लॅक म्हणून काय, स्पेशली जो आपला बन आहे तो चारकोलचा आहे. तो युजली ऑलमोस्ट कोण लोक युजच नाही करत. आपण ऑलमोस्ट कमीच लोक यूज करतात.
अच्छा,
कोणाला ऑलमोस्ट माहिती पण नसेल की चारकोल करून बर्गर येतो करून चारकोलचा पण पॅटी येते.
आता मी स्वतः फर्स्ट टाइम बघितलं. मी एवढे फेस्टिवल जातो, मग मी पहिल्यांदा बघितलं. आणि आपला जर यायचा असेल स्टॉल फक्त तुम्ही करताय, कुठे तुमचा स्टोअर वगैरे पण आहे?
आपला स्टॉलच आहे. मे बी आपण आता चांगला रिस्पॉन्स भेटला तर आपण पुढे शॉप पण ही टाकूया, तर पटकन रिस्पॉन्स करू.
जर कोणाला कॉन्टॅक्ट वगैरे करायचा असेल तर काय तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे का? मला कॉन्टॅक्ट नंबर एकदा डिस्प्लेला सांग ना, तुझा mobile number.
कॉन्टॅक्ट नंबरही आहे.
Nine one three six eight five seven double two one.
तर नक्की ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि डिस्क्रिप्शनला पण मी नंबर दिलेला असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. बर्गर बघा किती सुपर, म्हणजे काहीतरी युनिक बघायला भेटते. नेहमी आपल्याला वेगळे बर्गर बघायला भेटतात, तर नक्की यांना सपोर्ट करा. Thank you.
Thank you so much.
तर चला फेस्टिवल फिरलो, सर्व काही गोष्टी बघितल्या, मी तर आतमध्ये जाऊन भेटतो. आणि दादा आले तिथं ड्रॉप करायला. चला दादा, thank you so much असं इन्व्हाइट केल्याबद्दल.
Harish Naik,
आणि खूप छान वाटतं तुमच्या फेस्टिवलमध्ये आलो की. आणि Rupesh तर आज Busy आहे, त्याशी भेटलो मी पण त्याला वेळच नाहीये.
thank you, thank you so much.
खूप thank you thank you. आणि असंच तुम्ही प्रेम असू द्या.
पुढच्या वर्षी पुन्हा या, विसरू नका.
नक्की नक्की, पण पहिला तुम्ही लाईव्ह ठेवा तेव्हाच येईन मी.
नक्की.
सिरियसली लाईफ खूप छान आहे तुमचा फेस्टिवल, ठेवलाच पाहिजे.
नाही, ऍक्च्युली मॅम कसं आहे माहिती, लास्ट इयर जरा लाईव्ह भरपूर.
तर चलो बाय. गाईज, आमच्या गाडीतली एसी मी वाढवली आहे.
हा, मी मम्मीला सांगितलं.
गाईज, गाडीतली एसी मी खूप चिल्ड केलेली आहे, कारण की गाडीत आमच्या माहोल खूप गरम झालेला आहे. आम्हाला फक्त डोंबिवलीवरून कॉल येतात ते भाई इथं विचारीला कंटिन्यू.
अरे नुसते ओरडतात मम्मी मला
काय करणार, असंच असतं. जेव्हा नवऱ्या घरी जाशील तेव्हा फिर रातभर. पण आता काय उशिरा झाला, तुम्ही जर बघितलं. आणि या अशी काही इव्हेंट असतात ना तेव्हा उशीर होतोच. पण काय मम्मी पप्पांचं पण प्रेम असतं, ते फोन करणारच. पण सतरा नाही जाम फोन करतात. आम्हाला एक ठिकाणी जायचं होतं ताईकडे, आता तर ताईकडून कॅन्सल करतोय आणि निघतोय डोंबिवलीला, कारण की थोडंसं काहीतरी घटना घडलेली होती काल डोंबिवलीमध्ये, तर तिकडं त्याच्यामुळे आम्ही लवकर निघतोय.
कॅन्सल.
आणि ते जाऊ द्या, कसं वाटलं खाऊन? काहीच खाल्ला नाही. काय खातो ती?
नाही काय.
मी ना मी तर व्हेज खाल्ला, त्यानंतर ना गाजरचा हलवा दिला मला, जाम पटला. त्या दिवशी पण खाल्ला मी आणि हिला दिला, मी बोललो भारी लागेल. कसं लागला तुला?
छान.
कुठले कुठले मच्छी खाल्ली रे तू?
नाही सांगू शकत मी, कारण की मला आता होतंय कसं तरी.
बापरे, थांब मग ती पिशवी काढायला लागेल, कानटोपी द्यायला का उलट्या विलट्या करू नको गाडी. मला एक तर बघवत नाही उलटी. गाईज तुम्हाला <laughs> माहित आहे मी माणसाचा कुठलाही काही बघू शकतो, कोण तुटलेला फुटलेला लांगडा पांगडा ॲक्सिडेंट काय पण बघू शकतो, पण कोण ओकलेला असेल ना बाई मला त्या अजिबात जमणार नाही. एकदम डेंजर वाटतं, एकदम एकदम डेंजर. आणि वाजलेले आहेत पावणे एक वाजलेले आहेत, पोचू आम्ही पावणे दोनपर्यंत. जरा फास्ट जाऊ घाईमध्ये, नाहीतर मम्मी बोलतोय पप्पा कानफाड फोडणार आहे. बघू.
ए हे नको घेऊस का?
नाही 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 नाही, ॲक्च्युली पप्पाला जरा घाबरते, घाबरायला पाहिजेच.
हा.
मम्मीचा प्रेम पण पप्पाला घाबरायलाच पाहिजे नाही का. चलो अभी हम इधर पहुंच गए एम I D C में और मिलते हैं आगे.
असं दोन दोन वाजतो माणसं आली तर कसं होईल?
बरोबर आहे, बरोबर. टॉर्च मारून दे मला, मम्मी बोलते ते ऐकायला येत नाहीये.
नाही नाही, दोन वाजेपर्यंत, दीड वाजेपर्यंत असं मला पटणार नाही.
बरोबर आहे. बघा आमची इन्फ्लुएन्सर लाईफ असते ना, किती काही आम्ही जरा चमकलो ना पण मम्मी समोर झुकायलाच लागतं.
त्यापेक्षा ना नाही नाही, माझ्या कानाला खडा ते आपल्या पुढच्या वर्षी लग्न केलं ना.
लग्न झालं की नंतर सोडून द्यायचं, कसे नवऱ्याचे जीव तू काय कर कुठे फिर.
हा, ते त्याच्या आपल्या जीवावर तू कुठं फिरायचे रातभर फिर, माझ्या बापाचं काय जातंय. हा, ते जाऊ दे.
चला बाय.
बाय. Thank नो, मी आता पिऊ नाही शकत, माझं जड झालंय.
हे कोल्ड्रिंक घे, आता मी पिणार नाही. नाही नाही खरंच मी पिणार नाही. मम्मीला दे का.
मी आता झोपते, bye.
चलो bye, good night, sweet dream, आरामात, बाय.
तुझ्याकडेच राहू दे.
चलो.